चोपडा तालुक्यामध्ये दिनांक 7, 8 व 9 जून रोजी बकरी ईद मोठ्या प्रमाणात साजरी होणार आहे. ह्या सणाच्या व्यवस्थापनासंदर्भात आज तहसील कार्यालय चोपडा येथे उपायुक्त पशुसंवर्धन, मुख्याधिकारी नगरपालिका, पोलीस निरीक्षक यांच्या समवेत कुरेशी किंवा अन्य जी समाज आहे त्यांच्या त्या जे काही प्रतिनिधी आहेत त्यांची एक बैठक घेण्यात आली आणि ह्या बैठकीमध्ये त्यांना विशिष्ट सूचना करण्यात आल्या आहेत, जेणेकरून ह्या संपूर्ण उपक्रमामध्ये खेळीमेळीचं वातावरण राहील. विशेष करून जे काही कुर्बानीचे ठिकाण आहे, ही ठिकाणं, त्या ठिकाणचे व्यवस्थापन, त्या ठिकाणी होणारा जो काही वेस्ट मटेरियल आहे त्याचा डिस्पोजल या संदर्भात चर्चा करण्यात आली. तसेच या संदर्भात ज्या काही अडचणी असतील त्यासाठी मुख्याधिकारी नगरपालिका, पोलीस निरीक्षक शहर आणि पशुसंवर्धन आयुक्त यांना देखील भेटण्याच्या सूचना करण्यात आल्या. मात्र कुठल्याही परिस्थितीमध्ये जिओ टॅग करणं हे प्रत्येक जनावराला सक्तीचं केलेलं असून त्या संदर्भात शासनाच्या परिपत्रकाचा देखील सर्व समुदायाला अवगत करण्यात आले.